नमस्कार मित्रांनो, मोहिनीज किचन डायरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पालक पनीरची रेसिपी. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज रेस्टॉरंट स्टाईल पालक पनीरची रेसिपी मी इथे बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. एक नवीन ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी आपण इथे एका गंजामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो उकडायला ठेवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो उकडला गेलेला आहे. तर आता आपण त्याला मिक्सरमधून बारीक असं पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूणच्या पाकळ्या, कढीपत्ता, 2 हिरवी मिरची, आल्याचे तुकडे आणि थोडंफार जिरं आपण याची पेस्ट करून घेणार आहोत आणि चवीनुसार कोथिंबीर. तर इथे आपण या सर्व साहित्यांची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण पालक पनीर बनवायसाठी पालक बॉईल करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पाण्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकलेली आहे, जेणेकरून आपल्या पालकाचा जो रंग आहे तो हिरवाच राहील. असं छान हिरवगार पेस्ट करण्यासाठी आपण पाण्यामध्ये साखर टाकलेली आहे. तर इथे आपण साधारणतः 5 मिनिटं मीडियम गॅसवरती पालकाला उकडून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याची आपण मिक्सरमधून अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हिरवीगार अशी पेस्ट इथे तयार आहे. आता लागणार आहे आपल्या भाजीला मसाला. तर त्यासाठी मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे साधा मसाला घेतलेला आहे आणि अगदीच थोडं लाल तिखट. आणि भाजीला छानपैकी तेल सुटण्यासाठी मी चिमूटभर साखर इथे घातलेली आहे. चला तर मग आपण भाजी बनवायला घेणार आहोत. तर पालक पनीर बनवण्यासाठी मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर कांद्याची पेस्ट आणि लसण आणि आल्याची पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता याला छानपैकी शिजवून घेतल्यानंतर आपण सर्व मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मसाले पण अर्धा मिनिट शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालून घेणार आहोत आणि त्याला पण मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. आता याला मस्तपैकी तेल सुटल्यानंतर यामध्ये पालकाची आपण प्युरी यामध्ये घातलेली आहे आणि त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं पालक पनीर मस्तपैकी तयार होत आहे. तर आता आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये थोडं तूप घालून पनीरचे काही तुकडे स्वच्छ धुवून घेऊन त्याला आपण असं फ्राय करून घेणार आहोत. पनीरला एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साय घालून घ्यायची आहे दुधावरची आणि त्यानंतर मी इथे 1 चमचा कस्तुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण फ्राय केलेले पनीर या भाजीमध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्राय करू शकता किंवा नाही केलं तरीही काही हरकत नाही. आता पनीर आपण मस्त या ग्रेव्हीसोबत मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपली पालक पनीर मस्तपैकी शिजून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त त्याला रंग आलेला आहे आणि त्याला तेल पण सुटलेलं आहे. तर सगळ्यात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचे डिटेल्स साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर ते पण नक्की बघा. तर अशा पद्धतीने मी पालक पनीर इथे बनवलेलं आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. पुन्हा आपण भेटणार आहोत मोहिनीज किचन डायरीजमध्ये अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.